नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्याला मात्र पार्वतीची डायरी सापडते, त्यामुळे आता ती विचार करू लागते ही डायरी मलाच कशी सापडली असेल, नक्कीच काहीतरी यामागे कारण असेल असं म्हणून ती खुश होते आणि ती डायरी घेऊन तिथून पळ काढते. दुसरीकडे मात्र आता घरी सगळेजण आलेले असतात, तेवढ्यातच आता शर्वरी मात्र तिथे उभी असते. तर आता मालती तिला म्हणू लागते की खरंच माझी चूक झाली, पण आता मात्र तुम्ही तयारीला लागा. तेव्हा मात्र आता शर्वरी कन्फ्यूज होते. पुढे ती म्हणू लागते की तुम्ही मूल दत्तक घ्या, तान्हं घ्या किंवा थोडं मोठं घ्या, तुम्हाला हवं तसं, पण ते आपलं म्हणून सांभाळा, वाढवा. आणि त्यानंतर आता ती म्हणू लागते की मी आता गावाला निघते. तर तेव्हा मात्र ती शर्वरीला मिठी मारते, पण शर्वरी म्हणते की नाही, आता तुम्ही नाही जायचं आहे, आता कुठं तुम्ही आम्हाला सापडला आहात. तेव्हा मात्र ती म्हणते अगं मी रागावून जात नाहीये. तर तेव्हा लगेचच आता पुढे मात्र विक्रांत येतो, माझी लाडाची आई म्हणत आता तो सुद्धा आईला मिठी मारतो. घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं आणि आता मात्र इकडे शर्वरी आणि तिची सासू सोबतच विक्रांत गावी दोन दिवसासाठी चाललेले असतात. सोबतच ऋषिकेश आणि जानकीला सुद्धा येण्याचा आग्रह करतात. दुसरीकडे ऐश्वर्या रूम मध्ये येऊन जानकीची पार्वतीची डायरी वाचू लागते. दुसरीकडे जानकी मात्र आता सुमित्राला सांगत असते की कसं जाणं शक्य आहे, घरामध्ये ही आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते तू अजिबात काळजी करू नको, ती माझ्या बाबतीत काही करणार नाही, कारण तिला अजूनही असं वाटतं आहे मी तिच्या बाजूने आहे, पण आपण दोघे एका टीममध्ये आहे हे तिला माहितीच नाही, त्यामुळे तू बिनधास्त जा. परंतु हे मात्र ऐश्वर्या ऐकते आणि तिचा प्रचंड संताप होतो. माझ्या विरोधात तुम्ही कट कारस्थान करता काय, आता मात्र मी तुम्हाला सांगते असं म्हणून आता पुढे ती विचार करू लागते. त्यानंतर ती मनाशी ठरवते की काही झालं ना तरी मी आता पार्वतीला ह्या घरात आणणार आणि तुम्हाला बघा मी कसं सरळ करते. दुसरीकडे मात्र ती सारंग आणि आजीला घडलेला सगळा प्रकार सांगते की डायरी सापडली आहे. तेव्हा मात्र आता आजी म्हणते हो मला आठवत आहे, नानासाहेब म्हणायचे की तिला डायरी लिहायची सवय होती, पण याचा काही उपयोग नाही, कारण एकदा बसमध्ये जेव्हा नानांनी लग्न केलं म्हणजे सुमित्राशी, तेव्हा मात्र दोन दिवसांनी ती अचानक घरातनं गायब झाली. त्यानंतर असं कळलं की ती बसमधनं चालली होती, तेव्हा मात्र त्या बसचा ॲक्सिडेंट झाला आणि ती दरीत कोसळली. तर तेव्हा मात्र हिम्मतरावांनी खूप शोधलं आणि बऱ्याच दिवसानंतर तिचा मृतदेह सापडला आणि त्याच्यावर नानासाहेबांनी अंत्यसंस्कार केले. तर त्यावर आता लगेचच आजी म्हणते मग आता या डायरीचा काही उपयोग नाही. पण ऐश्वर्या म्हणते पण त्या मृतदेहाची ओळखच पटलेली नाही ना, तर ती पार्वती होती हे कोणाला माहितीच नाही. तर त्यावर आजी म्हणते हो बरोबर आहे, तो ओळखणं शक्य नव्हतं. त्यामुळे ऐश्वर्या म्हणते की आता या घरामध्ये मी पुन्हा पार्वतीला आणणार आणि तिचा पुनर्जन्म घडवून आणणार. त्यानुसार आता ती आजी आणि सारंगला प्लॅन समजून सांगते आणि त्यामुळे आता तो प्लॅन खूप भारी आहे म्हणून ते खुश होतात, कारण जानकीनी फक्त आली आहे पार्वती असं म्हणत नानांना चालायला भाग पाडलं होतं. त्यामुळे आता नानांच्या मनात अजूनही पार्वतीविषयी जागा आहे, त्याचा फायदा मी नक्कीच करून घेणार. दुसरीकडे मात्र आता हा प्लॅन आपण उद्यापासूनच ऑन करू, कारण आता जानकी आणि ऋषिकेश सुद्धा शर्वरीसोबत दोन दिवस गावाला चाललेले आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या ऋषिकेशला फोन करते की मी सरू बोलते आहे, पार्वतीला जरा फोन देता का? तेव्हा मात्र आता ऋषिकेश नकार देतो की ते पार्वती कोणीच नाही आणि फोन ठेवतो. त्यानंतर जानकी त्याला जाब विचारते, पार्वती तर तुमच्या आईचं नाव आहे ना? तेव्हा मात्र ऋषिकेश शांत होतो. दुसरीकडे ऐश्वर्या मनाशी म्हणत असते की आता मात्र जाता जाता ह्याच्या मनामध्ये मी याच्या आईची आठवण पुन्हा एकदा जागी करून दिली आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.